विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्रात महिलांच्या विरोधी वाढलेले अत्याचार बालकांच्या विरोधी वाढलेले अत्याचार याची परिसीमा आता गाठलेली आहे आणि बदलापूरला झालेली घटना ही पोलीस खात घटना गुन्हा नोंद न करण्यासाठी आणि ज्यांची संस्था आहे त्या संस्थेमार्फत देखील हा गुन्हा जे काम झालं त्यावर बदलापूरकर चिनलेले आहेत आणि संतापानं ते रस्त्यावर आले त्यात राजकारण भारतीय जनता पक्षाला किंवा मुख्यमंत्र्यांना कसं दिसतं हे आम्हाला कळत नाही महाराष्ट्रामध्ये आता आम्ही या सरकारच्या गृह खात्याने जे गृह खात्याचं अपयश आहे महाराष्ट्रामध्ये बालकांच्या विरोधी गुन्हे जे वाढलेले आहेत ते आठ हजार चौदा साली होते ते आता बावीस हजार पर्यंत गेलेले आहेत दहा वर्षात महिलांच्या विरोधीचे अत्याचार होते ते सव्वीस हजार होते चौदा साली आज तो आकडा जवळपास पन्नास हजारापर्यंत पोहोचलेला आहे म्हणजे या राज्यामध्ये बालक सुरक्षित नाहीत महिला सुरक्षित नाहीत आणि विरोधी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदचा पुतारा हा महाराष्ट्राच्या सर्व विरोधी पक्षांनी महाविकास आघाडीने दिलेला आहे त्यात राजकारण नाही तर सरकारला महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे बघितलं असेल तर निशांत के अपयश आहे पुतारा हा हे बंद इसीलिए है कि महाराष्ट्र में पिछले दस साल में महिला और बालकों के विरोध में जो अत्याचार है उसमें दुगना तिगना बढ़ोतरी हुई है और इसीलिए महाराष्ट्र में और खास तौर पे जो कल बदलापुर में हुआ बदलापुर में लोग रस्ते पे आए कोई पॉलिटिकल पार्टी नहीं है सामान्य लोग रस्ते पे आए पटरी पे रेल के पटरी पे आए उनके ऊपर भी लाठीचार्ज करने की असंवेदनशीलता सरकार ने बताई है और ये सारे चीजों का निषेध करने के लिए चौबीस तारीख को महाराष्ट्र बंद का पुकारा हमने दिया है। शांतिपूर्ण बंद होगा